नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अमोघ स्पोर्ट्सवर. आज आपण जाणून घेणार आहोत, Asia Cup 2025 फायनलसाठी भारत पाकिस्तान आमनेसामने येणार असताना BCCIचे अधिकारी दुबईला का गेले नाहीत? कारण ऐकून तुम्हालाही आश्चर्य वाटेल. भारत आणि पाकिस्तान यांच्यातील अंतिम सामना आज दुबई इंटरनॅशनल स्टेडियमवर रंगणार आहे. सूर्यकुमार यादवचा अपराजित भारतीय संघ आणि सलमान अली आघाचा पाकिस्तान यांच्यात हा महामुकाबला होणार आहे. तिकीटं पूर्णपणे विकली गेली असली तरी BCCIचा एकही अधिकारी सामना पाहण्यासाठी मैदानात जाणार नाही. गट साखळी आणि सुपर फोरमधील भारत पाक लढतींनाही BCCI अधिकारी अनुपस्थित होते. देशातील भावना आणि पाकिस्तान विरुद्ध बहिष्काराच्या हाकांचा विचार करून हा निर्णय घेतला गेला होता. आज फायनलच्या दिवशीच मुंबईत BCCIची वार्षिक सर्वसाधारण सभा झाली. या बैठकीत मिथुन मनहास यांनी नवीन अध्यक्ष म्हणून पदभार स्वीकारला आणि रॉजर बिन्नी यांची जागा घेतली. सचिव देवजीत सायकिया, IPL chairman Arun Dhumal यांच्यासह सर्व अधिकारी बैठकीला उपस्थित होते. बैठक संपल्यानंतर दुबईला न जाता त्यांनी भारतातच थांबण्याचा निर्णय घेतला. याउलट एशियन क्रिकेट काउन्सिल प्रमुख व PCB chairman Mohsin Naqvi मात्र दुबईत पोहोचले आहेत आणि विजेत्या संघाला ट्रॉफी प्रदान करणार आहेत. ते पाकिस्तान सरकारमध्ये गृहमंत्रीही आहेत. भारताने विजय मिळवल्यास सूर्यकुमार यादव व संघाने नकवींकडून ट्रॉफी घेण्यास नकार दिला तर मोठा वाद निर्माण होऊ शकतो. भारत या फायनलचा प्रबळ दावेदार आहे. पाकिस्तान विरुद्धच्या दोन्ही सामन्यात भारताने 7 गडी राखून विजय मिळवला. अभिषेक शर्माच्या खेळीनेच निर्णायक फरक घडवला होता. तर मित्रांनो, सामना नक्कीच तुफानी होणार आहे, पण BCCI अधिकारी मैदानात नसल्यामुळे हा फायनल अजूनच चर्चेत आला आहे. तुमचं मत काय आहे? भारताने विजय मिळवल्यावर नकवींकडून ट्रॉफी घ्यावी का नको? कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, अजून अपडेटसाठी अमोघ स्पोर्ट्सला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद.